नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 14 जानेवारी 2025. आज दुपारनंतर तुरीच्या दरात कोणता बदल मिळालेला आहे पाहाला पाहूयात सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहिली तुरीची बाजार आलेली आहे हिंगोली, आवक आहे 225 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6691 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7065 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7440 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम, आवक आलेली आहे 221 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6650 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7103 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती आहे करमाळा, आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8800, तर जास्तीचा दरसुद्धा 8800 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आलेली आहे 11,458 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6925 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7451 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड, आवक आलेली आहे 35 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6650 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.